हा बोला.
बरं बरं आहे ना सगळं?
सगळं मजेत एकदम.
अरे प्लीज यार, कमान हवा यार.
हे आपले आजोबा आहेत, राणे आजोबा.
अरे राणे आजोबा, कसं होतं माहिती आहे? अच्छी थी लड़की मगर मेरी किस्मत खराब.
लडकी अच्छी थी पण आपकी किस्मत खराब थी.
हा.
प्रेम केलं काय कुणावर?
नाही नाही.
मग ए, ढिलगा, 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 ढिलगा.
हे काय दिन का दिन.
बाजला बायल्या.
रील्स साठी बघा,
माझ्या पण काढ ना ब्लॉग मध्ये आडवा.
रील्स साठी शेणाच पाय भरतोय बघा. रील्स तर असाच होत नाही तो.
तर मित्रांनो, तर मी शेणात पाय भरलेला आहे, कारण आम्हाला एक रील बनवायची आहे.
तुमचं काय चाललंय मॅडम? हे बघा, लहान पोरांसारखे खेळत आहेत पाण्यावर.
थोडी अच्छी हो गया.
आणि इकडचा मागचा व्ह्यू बघा काय मस्त आहे. लांब लांब पर्यंत पूर्ण भाताची शेती आहे. आणि अरे यार, पडलो असतो आता.
भिजलेले रूप सजलेले बरसुनी आले रंग प्रीत.
मित्रांनो, बघितला काय माझा रोड रोलर? रोड रोलर तो बघा, दुसरा रोड रोलर आला.
रोड बोलत राहा, बोलत राहा.
रोड. सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी गावाला आलो आहे आणि हा दुसरा दिवस आहे. ॲक्च्युली आम्ही दोन दिवसासाठीच आलो आहे, भात लावणीसाठी आलो होतो आणि काल पूर्ण भात लावणी वगैरे लावून झाली आमची. कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. आता आज दुसरा दिवस आहे, तर आत्ताच जस्ट उठलो आहे, नाश्ता वगैरे केला, नायरी वगैरे गावची, आणि जरा आम्ही चाललो आहे गावात फिरायला वगैरे. हा आपला भाऊ रील स्टार आहे, तर जरा दोन तीन रील्स त्यांनी ठरवल्यात बनवायच्या, त्या बनवतो.
रील बनवायला, रील बनवायला जातोय. डान्सवाले आहेत.
आणि पाऊस पण खूप आहे गावी, म्हणजे पावसाळ्याचाच दिवस आहे, तर पाऊस आहे, खूप मस्त वाटतंय. हे बघा, हे आजोबा आले सकाळ सकाळ आमच्या घरी, राणे आजोबा.
जरा जरा माझी इकडे.
बोला ना, बोला.
कोण आहे?
कोण बोला तर तुम्ही?
अरे बाबा, अरे राणो राणे आजोबा आलाय तुझ्या घरी.
हा हा हा, शाबाश.
या बाजूला घे ना कॅमेरा, उजेड नाही येतो चेहऱ्यावर.
बोल बोल बाबा.
असा घे, हा असा घे.
हा बोला.
बरं बरं आहे ना सगळं?
सगळं मजेत एकदम.
अरे प्लीज यार, कमान हवा यार.
हे आपले आजोबा आहेत, राणे आजोबा.
अरे राणे आजोबा, कसं होतं माहिती आहे? अच्छी थी लड़की मगर मेरी किस्मत खराब.
लडकी अच्छी थी पण आपकी किस्मत खराब थी.
हा.
प्रेम केलं काय कुणावर?
नाही नाही.
मग
बाबा, मी बऱ्याचशा मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये वेटरचं काम केलं, गळ्यात टाय बांधून.
गोरेगावला
नाही, गोरेगावला हॉटेल पद्मावती.
अच्छा, ते आजोबा आमच्या गावातले आहेत त्या.
हॉटेल पद्मावती म्हणजे ते नट्टू काका जायचे ना ते हॉटेल.
हा, हॉटेल पद्मावती.
हा, नट्टू काका तिथे जायचे.
हा, असू द्या, असू द्या बाबा.
आणि बोरवली रेस्टॉरंट
तर
अरे पयादा
Guest house, Ellora guest house,
तर हे आजोबा आमच्या गावातले आहेत.
तिथे मी कामाला होतो बाबा.
आणि अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे बाबा. तर एक एक मिनिट एक मिनिट.
आजा बोल.
तर हे बाबा आले आहेत आमच्या घरी, तर त्यांनी स्वतःचा परिचय करून दिला आणि आता आम्ही चाललोय रील्स
आणि अजून अजून सुद्धा काही
रील्स वगैरे बनवायला जातो जरा, आणि जरा जातो गावचं वातावरण पावसाचं मस्त, आज पण भिजायचं आहे आणि संध्याकाळची आमची मुंबईला जायची ट्रेन आहे, तर आम्ही जातो जरा एक्सप्लोर वगैरे करून येतो. तर दाखवतो तुम्हाला कशी एन्जॉयमेंट करतो ते. मी आलो इथे या मळीमध्ये आमच्या, या मळ्यात आमचे काल इकडचं भात नेऊन आम्ही आमच्या दुसऱ्या मळ्यांमध्ये लावला. तर या मळीमध्ये एक रील्स बनवतोय आम्ही, त्यासाठी आलोय. तर तुम्हाला रील्सचे बिहाइंड the scene वगैरे थोडे दाखवेन मी, बघा. तर मित्रांनो बघा, आम्हाला एका रील्ससाठी भात लावावा लागतोय आज जबरदस्ती.
ते पण न चिकलेल्या मळ्यामध्ये,
चिखल
काय बोलतोय काय तू, येडा येडा वेडा झालास की काय?
न चिखल केलेल्या मळ्यामध्ये.
तर आम्ही जबरदस्ती भात लावतोय.
चिखल बघ किती खाली खाली दाखव इकडे.
काल काय भात लावून वगैरे सगळं झालंय. हा आता या मळ्यांमध्ये दुसऱ्यांना देणार, पण आम्ही एका रील्ससाठी परत इथे भात लावतो. तर तुम्हाला दाखवतो रील्स बनवतो कशी होती.
बस झालं,
हे लाव अजून,
लावलेला तो दिसतो एवढा बस झाला.
फोटो पुढे काय इथे? ए, ढिनगा, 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 ढिनगा.
बोल. हे काय दिन का दिन
ए,
बादला बायला.
चल, चल. बस झालं, बस झालं, भरपूर झालं हे.
लाव अजून.
बंद करा आता बीटीएस. बीटीएस बघू शकता तुम्ही. अरे मारून हसतो कशाला परत, ऍक्टिंग नको ना सोडू. ए आणि ए ऍक्टिंग नको सोडूस, मारून म्हणजे रागानेच बघ.
बायल्या हे बघ अंगावर टाकला सगळा.
तुला असा कोण चिखल घट्टा घ्यायला काय तुला?
काय बघा याने काय केलं नाही, त्यांची वाट लावली. मोबाईल दाखव, हे तोंड बघ, आई शपथ.
नशीब छत्री होती.
अब तू गया, तू गया छोटे गया, कॅन्सल.
तर आताच आमचे रील्स वगैरे बनवून झाले एक. आता पुढे चाललोय आम्ही, आमच्या मेन जो एस टी स्टँड आहे मुरांबा तिथे चाललोय. आणि मागे बघा पूर्ण हिरवळच आहे एकदम, शेत वगैरे. समीक्षा, कसं वाटलं आमचं गाव तुला?
हिरवेगार.
पहिल्यांदा थोडी आहे.
हिरवेगार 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 गाव तर हिरवेगारच असतं. आणि आता आम्ही चाललोय. हे बघा, हे सगळे आमचीच घरं आहेत, म्हणजे आमचे चुलत आजोबा वगैरे आहेत, त्यांची घरं आहे ती. बरं आहे ना? काय बोलता?
हा पाऊस आहे तर हे आमचं म्हणजे चुलत काका आहेत त्यांचंच घर आहे पाटलांचं. तर आता आम्ही चाललोय खाली. मस्त वाटतं एकदम, पावसाचा मौसम आहे मस्ताना. तर आता आम्ही आलोय इथे नदी बघायला गावची आमच्या. बघा या चाकवावर आलोय. अरे हा आरामात व्हावेल. हा मागे इथे गावचा बंधारा वगैरे बांधलेला आहे. खूप छान आहे इथे बघण्यासारखं. आम्हाला पण भीती वाटते इथे ब्रिजवर उभं राहायला. बघा पाण्याचा प्रवाह किती मोठा आहे. आरामात यात कोण पण वाहून जाईल.
माझ्या पोटण्यात पाणी आहे.
म्हणजे आम्ही गणपतीत वगैरे गेल्यावेळी आलो ना तेव्हा पण पाणी होतं, पण एवढं नव्हतं. पण आता बहुतेक वर पाऊस वगैरे पडत असेल म्हणून बघा डोंगरात एकदम ते सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, तिथून हा पूर्ण नदी येते ही. तर पूर्ण पाणीच आहे याच्यात. बघा किती छान वाटतंय ते.
पण लागू दे.
तर मित्रांनो रील्स साठी बघा,
नको, माझा पण काढ ना ब्लॉग मध्ये आडवा.
रील्स साठी शेणात पाय भरतोय. बघा रील्स तर असाच होत नाही तो.
तर मित्रांनो, तर मी शेणात पाय भरलेला आहे, कारण आम्हाला एक रील बनवायची आहे आणि रील साठी मेहनत खूप लागते.
रील्स साठी शेणात पाय टाकलाय चक्का त्यांनी.
शेण म्हणजे काय घाण नसतं, शेण म्हणजे पवित्र असतं.
तुम्हाला ना याची इन्स्टा I D मी देतो,
आपण जे गावी घरी बसतो ते शेणावरच बसून जेवतो वगैरे, तर मला काही घाण नाही वाटत. चला
तुम्हाला याची इन्स्टा I D देतो मी, नक्कीच तुम्ही याचा व्हिडिओ बघा. आता दुसरी रील बनवून झाली आमची तोबा तोबा. आता याच्या पुढे अजून आम्ही बाजारात वगैरे, बाजारात बोलतोय आम्ही, मुरांब्यात अजून पोचलो नाही, तर जातोय आम्ही चालत चालत.
तोबा तोबा बोचा बोचा. तर तुम्हाला मी बोललो भुईमुगाची शेती केली आहे, इथे भुईमुगाची शेती केली बघा.
ते बघा आमच्या गावात तिथे नारकरवाडीत ना भुईमुगाची शेती केलेली आहे. भुईमुग म्हणजे माहिती आहे तुम्हाला, भुईमुग चणे शेंगदाणे खाताना चणे शेंगदाणे शेंगदाणे असतात ना शेंगदाणे, त्याला भुईमुग बोलतात. तेव्हा त्याची शेती केलेली आहे
आणि आता पावसाला पण सुरुवात झाली आहे.
आणि मस्त एवढं एन्व्हायरमेंट आहे. पाऊस
हा, दुपारी दुपारी येतील ना जेवायला, तेव्हा सांगतो फोन करायला.
मस्त वाटतं एकदम छान असं पावसाच्या दिवसात मस्त भिजत भिजत गावी आनंदही आनंद गडे इकडे तिकडे चोईकडे. ती पानं बघा किती छान वाटतायत, पण ही अळूवडीची नाही आहेत, ही फुसभाजीची आहेत, बरोबर ना? हळूच्या फतफत करतात त्याच्याने. आणि खूप पाऊस आलाय म्हणून मी मोबाईल ठेवतोय. जोरात पाऊस आलाय आता म्हणून मी फोन ठेवतोय जरा थैलीमध्ये, कारण या पावसामध्ये मला बघा नीट दिसत पण नाही.
आम्ही चाललोय आता मुरात आलो इथे. या मूरगावची शाळा आहे ही. आणि आमच्या गावचं हे तलाठी कार्यालय आहे, म्हणजे ग्रामपंचायत वगैरे असते ना त्याचं ऑफिस आहे हे दोन. आणि या पुढे मुरंब्यात जातो रोड. आणि बघा ही मुलं बघा, ही येडे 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 बघा येडे.
<laughs>
हे काय होतं?
बायलेगिरी हे पण तिथं बायलीच आहे आधीपासून.
बायलीच आहे, बायलीच आहे तर बायलेगिरीच करणार ना.
बोल ना, मी बायलीच आहे. हे काय आहे? उपकेंद्र, हे हॉस्पिटल आहे.
हे दोघं बघा कुठेतरी गेले आतमध्ये. हे काय दादा, हॉस्पिटल बांधलंय?
हॉस्पिटल आहे नाही, दवाखाना.
हे आता नवीनच बांधलंय बाबा, आताच बघितलं मी. हे आमच्या गावात नवीन आता आरोग्य वर्धिनी उपकेंद्र बांधलंय, सध्या बंद आहे ते.
उपकेंद्र बांधलंय पण ते बंद आहे. मग फायदा काय? सध्या बंदच असतं बघा आता.
तर मित्रांनो बघा, आता तिसरी रील बनवून झाली आमची. टोटल आम्ही तीन रील्स बनवले आतापर्यंत. खूप टाइम लागला या रील्ससाठी, कारण त्यामध्ये डान्स होता आणि जे मला येत नाही.
एका रीलला एक तास
खूप टेक घेतले माझ्यामुळे, ते पण घ्यावे लागले.
येत नाही कधी.
खूप खूप मजा आली. आणि मजा आली की नाही?
तू बायला डान्स शिका, डान्स शिकवा. तिचा स्टेक घेतले एकासाठी. हड
कमसे कमसे कम तीस चाळीस तीस चाळीस वेळा मी एकच डान्स नाचवतो आणि एवढा वेळ लागला. खूप पाऊस आहे आणि खूप मजा येते. हिने मस्त डान्स केला. आणि आपला छत्रीमॅन
छत्री मॅन.
छत्रीमॅन खूप चांगले काम करतोय. मध्ये मध्ये दोन तीन व्हिडिओ ह्याने घाण केले. मध्ये
ए मी काय नाही घाण केलं झालं, हे लोकच घाण करतोय.
मध्ये छत्री टाक व्हिडिओ व्हिडिओच्या मध्ये छत्री टाकत होता हा छत्रीमॅन.
नाचायला येत होता कसं पण बोचा हलवत होता.
आणि सत्य सत्य रोहित शर्माने चांगली शूटिंग केली. तर आता आम्ही चाललोय पुढे चौथी रील्स बनवायला. पुढे भेटूया.
हे वडापाव खाय जातोय.
वडापाव भेटेल का इकडे माहिती नाही, कन्फर्म भेटतो काय.
चिप्स खाऊ आपण, चिप्स.
तर आता आम्ही चाललोय इथे मुरात. ही बघा ही शाळा आहे मागे, ही माझ्या वडिलांची, माझ्या काकांची वगैरे सगळ्यांची हीच शाळा आहे, मूर काळेश्वर विद्यालय करून. आणि आता रस्त्यात मला काका पण भेटले होते. तर पावसामुळे मी काय फुटेज घेतला नाही, पण भूक लागली म्हणून त्यांच्याकडनं चाळीस रुपये घेतले.
त्यांच्याकडनं
असं वाटलं लहानपण आहे, मी पैसे मागतोय त्यांच्याकडे,
वीस रुपये देत होते, काढून घेतले असे दुसरे वीस पण.
काढून चाळीस घेतले. तर आलो इथे आम्ही दुकानावर, जरा काहीतरी खातो, भूक लागले.
आणि दुकान आहे इकडे कोलत्यांचं दुकान आहे, कोलते.
काका, ओ काका, बरं आहे ना?
तेच ना ते हे हो.
तर रस्त्यात चालता चालता माझा भाऊ थकला म्हणून बसलाय बघा इथे खाली रस्त्यावरच. आणि आणि हा बघा काल भात लावून लावून पाय दुखायला लागले त्याचे. आणि हा रील्स शोधतोय नवीन.
शोधतो ना, झालेले.
तुमचं काय चाललंय मॅडम? हे बघा लहान पोरांसारखे खेळत आहेत पाण्यावर.
थोडी अच्छी हो गया.
आणि इकडचा मागचा व्ह्यू बघा काय मस्त आहे. लांब लांब पर्यंत पूर्ण भाताची शेती आहे. आणि अरे यार पडलो असतो आता. खूप मस्त वाटतंय बघा, मागे पूर्ण भाताची शेती आहे. आणि
वाटाण्याचा गोल
ते असं कोण राहते?
हे बघ
दादा डरे उडू नको,
हे बघ गावी आलाय आणि बघा कसं झोपलाय रस्त्यावर.
गोल दादा मागे उडू नको, तना तना मागे उडू नको, तना तना.
पाऊस पण खूप आहे, खरंच खूप छान वाटतंय. चालत चालत फायनली मुरांब्यात पोचलोय. हेच ते स्टॉप आहे मुरांबा. म्हणजे इथे आंब्याचं झाड आहे ना, आणि हे मूर गाव आहे म्हणून या स्टॉपला मुरांबा असं नाव पडलंय पहिल्यापासूनच. तर इथे तीन रस्ते आहेत, म्हणजे मेन इथून राजापूर पाचलवरून जो रोड येतो तो इथे आमच्या गावात जातो खाली. मूर, वाळवड, कोळंब अशी गावं आहेत. आणि हा रस्ता खाली सिंधुदुर्ग जिल्ह्यात जातो. म्हणजे पुढचंच जे गाव आहे ना, एक दोन गाव सोडून ते डायरेक्ट सिंधुदुर्ग लागतं.
पाहिला बॉर्डर बॉर्डर लागेल.
म्हणजे आम्ही राजापूर तालुक्याच्या एकदम शेवटचं गाव आमचं असेल असं समजा. तर खाली अशी खूप गावं आहेत सिंधुदुर्गातली, भुईबावडा, गगनबावडा किल्ला वगैरे, जे गगनगिरीचं मठ आहे ते पण खालीच आहे. त्या इथे जरा आलोय, अजून एक इथे एक दोन रील्स वगैरे बनवू आणि मग घरी जाऊ.
अँगलला काय काढतोय?
बाय चार पाच दिवस थांबलो.
काय बोलला? चिंब.
भिजलेले रूप सजलेले बरसुनी आले रंग प्रीत. माझा एक फोटो काढायला का चिंब भिजलेला?
ह्याला दाखव, ह्याला दाखव. हा बघ, खरा खरा गावकरी.
माझा पण माझा पण काढ, माझा पण.
इथे इथे हा नाका आहे, इथे कोण ना कोण पब्लिक बसलेली असते गाड्यांची वाट बघत. शंभर रुपये भेटले इथे आम्हाला खायला.
कोणाचे असतील तर माझ्याकडे मागा मध्ये.
असं काय?
माझ्याकडे मागा मला.
हा, जर कुणाचे असतील ब्लॉग मध्ये मी बोलतोय, वाळवड गाव, मूरगाव कुणाचे कुणाचे असतील मला सांगा, नेक्स्ट टाइम आलो तर मी देऊन जाईन.
कमेंट येतील मग माझ्यात माझ्या. अरे माझे शंभर रुपये हरवले.
<laughs>
अरे माझे शंभर रुपये दे. चोर चोर.
इथे इथे आम्हाला खायला बघील, मगाशी आम्ही काकांकडनं पैसे घेतले म्हणून आम्हाला देवानी दिले वाटतं, भूक लागले म्हणून.
ते भिजवतोय कशाला पाहायला?
मस्त शंभर रुपयाची घेऊन जा. अरे पडलेलेच भेटले भावा.
भिजवू नको. मग दे, मी लपवतो इथे ठेवतो.
लपलाय नाही, मी ठेवतो माझ्याकडे किस्सा आहे, चोर किस्सा आहे माझ्याकडे.
खाऊ खाऊया. माझे शंभर रुपये चोरले यार. इथे लोळा लोळी चालली यांची, लोळा लोळी.
घेत हा.
आई शपथ, हे बघ काय रस्ता सुकला अख्खा. ऍक्सिडेंट वय. अरे आता जायचं ठरलेला नाही, हे लोक बसतायत.
हा यार रोलर.
आपको पता है का रोड रोलर हो गया हो गया
मित्रांनो, बघितला काय माझा रोड रोलर? रोड रोलर तो बघा, दुसरा रोड रोलर आला.
रोड बोलत राहा बोलत राहा.
रोड
आईचा खो-
थांबतच नाही.
अरे पण ह्याच्याने सुकलंच ना.
Road roller.
कसा वाटला आपला अनुभव रोड रोलरचा?
तर मित्रांनो, आम्ही आलो होतो इथे परत चौथी रील्स बनवायला, पण आम्ही प्लॅन कॅन्सल करतोय, कारण अं, वाजलेत पण दुपारचे दीड आणि पाऊस पण खूप, म्हणजे एकदम खूप जोरात पाऊस चालू झालाय आणि आमच्याकडे काही दुसरं साधन नाही, घरी परत चालत जायचं.
साधन काय असतं?
म्हणजे गाडी गाडी नाही आहे.
भाई कुठले शब्द आणतो ते.
अरे गाडीचं साधन नाही, गाडी नाही. तर आम्ही आता घरी चाललोय. तर अं, मी यापुढे दुसरा ब्लॉग कंटिन्यू करेन आणि हा ब्लॉग इथेच एंड करतोय. तर अं, जे काय ब्लॉग मध्ये असेल ते तुम्ही एन्जॉय करा.
ज-
ब्लॉग मध्ये जे काय तुम्हाला आवडेल वगैरे ते प्लीज लाईक करा,
अरे तुला माहिती आहे शंभर रुपये भेटले, सारखे सारखे काय दाखवतोय ते हातात काय ना.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच कोकणातले ब्लॉग मी नेहमी टाकत राहीन.
ते काय भेटतोय असं ना उजेड येतोय.
गावी वगैरे येतो तर, म्हणजे आम्ही प्रत्येक सणाला वगैरे गावी येतच राहतो. तर हे बघा, हे मागे काय चाललंय बघा, हे बघा, दिसला? आणि हे बघा, हे बघा, येडा झालाय, तेरे नाम पिक्चर बघून आलाय वाटतं. हा बघा.
छत्री घेऊन पळेन मी.
बाय बाय मित्रांनो, bye bye.
Like share subscribe bye bye.
ए ए गाजा कुठे गेला? छत्री मॅन. ए बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा
समीक्षा, तू पण बोल.
आणि याला फॉलो नका करू.
ह्याला अनसबस्क्राईब करा.
याला चॅनलला सबस्क्राईबच वाढवू नका.
अरे छत्री तुटली.
Mobile
चला guys, bye bye.
Bye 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 bye.
Hi
Hi नाही, बाय बोल.
बाय.